त्याच्या हाईटच्या याच्यावर शिकार करतात दोन ते तीन फुटाची उंचीची शिकार करतात लहान मुलांना सर पाण्याचं पाणी भरणार जे आता जा, जाते शेतकरी समजा समजा ला। गाणं लावलं कदाचित त्याला बचाव करण्यासाठी काय काय उपाययोजना उपाययोजना हेच आहे आपल्याला का बाबा आपण बाबा हे करतो तर चालतं फिरता थोडंसं खकारण किंवा दांगडू करणं हा करणं म्हणजे जेणेकरून त्या माणसाला हे होऊन जाईल त्या बिबट्याला आभास होईल का कोणीतरी मनुष्य येतोय तो आपली जागा हा चेंज करून टाकतो तो, तो। कधीतरी कोणी माणसाचा भास होतोय बा किंवा मोबाईल वरती गाणे लावणे मोबाईल वरती गाणे लावलं त्याला असं वाटतं की एक पेक्षा दोन तरी माणसं जास्त आहे भजन वगैरे कीर्तन लावतात जसं की चार पाच माणसाचा आवाज येतो ना त्या भजन गाण्यामध्ये तर असं वाटतं की किती चार पाच माणसं येतो तो आपली जागा दिशा चेंज करून घेतो तो तर शक्यतो आपल्या जनावर याच्यावर अटॅक माणसावर करतच नाही तो कारण तिची शिकार मी तुम्हाला पहिलेच बोललो की दोन ते तीन फुटाच्या अंतरावरती तिची शिकार राहते कदाचित त्याला अटॅक कधी होतो का माणूस चुपचाप आहे चुपचाप बसलेला आहे आणि खाली वाकून काम करतोय वाकून त्याला असं वाटतं की शिकार किंवा कुत्रा आहे चार शिकार चार पायाची शिकार आहे ना तिची दोन पायावर कधीच शिकार करणार नाही बी दोन पायावर उंच जनावर असला कधीच नाही एखादा बैलावर जनावर जेव्हा होतो ना अटॅक तो बसलेला राहतो आणि झोपेड राहतो त्यावेळेस तो पाठीमागून मागून येऊन फटका मारतो जसं वळला जनावर का तो नरडा धरतो आणि नरडा धरल्यानंतर काय होतं की त्याला रक्तच निघतो हे रुमाल जे उपर्ण मी म्हणलं जसं रात्रीच्या वेळेस तुमचं मग उपरणा इकडं तसं हा उपरणा आपण गळ्यात असं बांधतो फक्त असं टाकतो कदाचित समजा आपल्यावरती हल्ला झाला आणि त्यानंतर जबान इतकी सेन्सिटिव्ह राहते लगेच सोडून देणार वाच येईल हे उपाण्यामुळे जबान कपड्याचा लगेच लगेच सोडून देतो कारण आजपर्यंत जेवढे घटना झालेल्या जेवढं ज्याच्या गळ्यात उपरणा दुपट्टा साडीचा पदर हे पूर्ण वाचलेले आहे ज्याच्या गळ्यात नाही आहे ते समजा हे झालेले आहे घटना झालेली आहे अशा दुर्घटना झालेल्या त्याच्यामुळे गळ्यात उपरणं वगैरे रात्रीच्या वेळेला जेवणाचा डबा वगैरे जेवणाचा डबा नाही मग आपल्याला शेतात जायचं समजा मासा आणि मासा आणि त्याच्यात काही संबंध नाहीये दुसरी गोष्ट का तुम्ही शेतात समजा आपल्याला इथं नेहमी नेहमी यावं लागतं तर आपला मीर टायर घ्यायचा वेस्टेड टायर वेस्टेड टायर मोटरसायकलचा त्या टायराला थोडं तोडून घ्यायचं असं चार बोटाचा आणि त्याच्यामध्ये जिवंत आपल्या मिरच्या ज्या वाढल्या मिरच्या राहतात लाल मिरची त्या बुकटी निर करायची अख्ख्या मिरच्या भरायच्या त्याच्यामध्ये आणि एका साईडला लावून द्यायचं म्हणजे ते कचवा अगरबत्ती सारखं जळत राहतो एक तो दोन तास त्याचा ठसका एक तो दोन किलोमीटर मध्ये पसरतो आणि त्या पसरल्यामुळे तुमचे डुक्कर हारणी येणं बंद होतात कारण डुक्कर पाच किलोमीटर पासून शोषण क्रिया राहते डुकराची म्हणजे आपण काहीतरी मक्का पेरली काहीतरी पेरलं समजा त्या वासाने ते रानडुकर येतात आणि रानडुकरामुळे काय होतं हा पाठ माग त्यांच्या शिकारीसाठी येतो खाद्यासाठी त्यांच्या रानडुकर किंवा कुत्रे भटकी कुत्रे यांच्यासाठी हा शिकारीसाठी येतो आणि त्याच्यामुळे तो जवळ येतो आणि माणूस कदाचित का कामाला लागला का खाली वाकून की त्यावेळेसच अटॅक होतो पण अटॅकच्या अगोदर बचाव कारण तो वन्य प्राणी कितीतरी तरी मला मुक्क जनावर आहे तो समजू शकत नाही पण आपण समजू शकतो आपला स्वतःचा बचाव म्हणजे चालता बोलता समजा चालता चालता आपण दोन बी असले तर गप्पा मारणे जोरजोराने बोलणे किंवा मोबाईल वरती शिंगल असले तर मोबाईल वरती बोलणे हाच आपल्यासाठी बचावा आहे आणि तसं आलडावळ करून त्याचे पाठलाग करूनही पाठलाग दिसला ताबडतोब त्याच वेळेस कळवायचं की बाबा अशा अशी घटना झालेली आहे आपल्या इकडे कधी वन्यप्राण्याचे काही शिकार झाले त्या वेळेस आम्हाला तात्काळ सांगा त्यावेळेस आपण ट्रॅप कॅमेरे वगैरे काहीतरी असे लावू शकतो कारण पिंजरा लावले शक्य राहत नाही कारण पिंजरा लावल्यानंतर नागपूरला त्याचा प्रस्ताव पाठवावं लागतं आणि नागपूरला पाठवल्यानंतर तिथून जेव्हा परमिशन येईल त्या ठिकाणी काय घटना झाल्या याच्यावर विचार केला जातो शासनाचा आणि त्यावेळेसच ते आपल्याला परमिशन देतात परमिशन दिलं तरी ते जोपर्यंत पिंजरा त्या थे ठिकाणी ठेवलेला आहे शेतकरीला वावरता येत नाही काम करता येत नाही किलोमीटरच्या मनुष्याला जाता येत नाही आणि पिंजरा लावला कदाचित त्या ठिकाणी काही घटना झाली कारण पिंजरा लावताना आम्ही पूर्ण गावात दौंडी वगैरे याच्यामध्ये सांगतो की त्या ठिकाणी क्षेत्रामध्ये पिंजरा लावलेला आहे जाऊ नये जेणेकरून काही घटना झाली तर शासन जिम्मेदार राहत नाही त्याच्यासाठी पिंजऱ्याचा आपण हेच निवेश फक्त आपला बचाव चालतं पुरतं बोलणे करणे हेच आपलं अधिक काळ एका जागेवर नाही राहू शकत तो त्याच्यामुळे चिंता करण्यास की काय कारण आपलं क्षेत्र असा ऊस असायचं नाही कारण तो टाकळी भाग हातनूर बाग ह्या भागाला जास्त क्षेत्र आहे त्या खाली होती काय केळीची बाग नाही इथं काय जास्त ऊस नाही तीन किलोमीटर मी आदमी बी नाही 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 टायर नसतील